बुलढाण्यात हृदयद्रावक अपघात घडला आहे. धाडजवळील करडी पुलावर एसटी बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन तिघा दुचाकीस्वारांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धाडजवळील करडी पुलावर सायंकाळी पाचच्या सुमारास भीषण अपघात झाला आणि तिघांचे आयुष्य क्षणात संपले. छत्रपती संभाजीनगरकडून मलकापूरकडे जाणारी राज्य परिवहन महामंडळाची मलकापूर आगाराची एसटी बस करडी पुलावर येत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक बसली. दुचाकीवर बुलढाणा तालुक्यातील ढालसावंगी गावचे अंकुश पादळे, रवी चंदनशे आणि कैलास शिंदे हे तिघे प्रवास करत होते. धडक इतकी भीषण होती की दुचाकी अक्षरशः चुरडली गेली आणि बस खाली घुसली. या अपघातात तिघांनाही गंभीर दुखापत होऊन त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर पुलावर हृदयद्रावक दृश्य पाहायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांची मोठी गर्दी जमली असून काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली होती. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे ढालसावंगी गावावर शोककळा पसरली असून एकाच वेळी तीन तरुणांच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान करडी पुलावरील वाहतूक सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.